नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण पाहतात रोखठोक khalapur news. सध्या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील santosh deshmukh हत्या प्रकरण सर्वत्र चर्चेचा विषय झाला आहे. आज जवळपास महिना होत आला आहे, तरीही पोलिसांना मारेकरी भेटले नाहीयेत. ज्या प्रकारे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली त्याचे पत आज सर्व महाराष्ट्रभर पडताना दिसत आहेत. आज khalapur तालुक्यातील देशमुख मराठा समाज यांच्या वतीने तहसीलदारांना व पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे.
आज दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता माननीय तहसीलदार khalapur यांना बीड जिल्ह्यातील मस्साजोग या ठिकाणी झालेल्या देशमुख मराठा समाजाचे सरपंच सन्माननीय santosh deshmukh यांच्या हत्याकांडाचे आरोपींना शासन दिले पाहिजे म्हणून केलेले निवेदन मान्यता तहसीलदार साहेबांना सुपूर्द करताना कार्यकारिणीस देशमुख मराठा समाज. या प्रसंगी khalapur तालुका देशमुख मराठा समाजाचे माजी अध्यक्ष व संस्थापक अध्यक्ष उल्हासरावजी देशमुख, विलासराव देशमुख, या संतोष माणिक देशमुख, जितेंद्र वसंतराव देशमुख, विनायक गोपालराव देशमुख, दिलीपराव देशमुख, माजी नगरसेवक सूर्यकांत देशमुख, समीर संभाजी देशमुख इत्यादी उपस्थित होते.